बापरे बापरे, एवढे झाले पैसे. माझ्याकडे ठेवले ना तुम्ही. चला, सगळ्यांना बाय करून दे नानू. Bye everyone. अरे बापरे, एक हगी करून दे आता पटकन. चला. अरे बापरे.
ओळखलं नाही तुम्हाला तक्कू केलं म्हणून?
तक्कू केलं म्हणून नाही ओळखलं.
हा?
म्हणून काही रोशनला ओळखलेलं नाहीये.
अरे बाबा बाबा, छान आहे का नानू शूज? आणि परफेक्ट पण आहे तुला तर. तुझ्यासाठी ऍपल.
तिला पाहिजे. खूप सारे चॉकलेट्स आणले आहेत रोशनने. हा तर बॉक्सच एकदम फॅन्सी वाटला मला. चॉकलेट पण चांगलीच असेल. हे सगळ्यात फेमस ब्रँड आहे म्हणे तिथला. त्यासाठी खूप क्यूट क्यूट सॉक्सचे पेअर्स आणले रोशननी. अजून मी बघितले पण नाही फ्रेग्रन्सेस कसे आहेत ते. बापरे नानू, एवढे कामं का ग, एवढे कामं.
हो हो. नानू हाय करते का तू? चल ये.
चला. बॉटल मोठी झाली थोडीशी नानूला. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि Finally आज माझा शेवटचा आणि 17वा दिवस आहे नागपूरमध्ये. दिवस गेलेला आहे ऑलरेडी. आता 7:30-8 वाजता आहेत रात्रीचे, संध्याकाळचे. आणि आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात, म्हणजे एखाद दीड तासात आम्ही निघणार आहे. सो आज माझं सकाळपासूनचं कसं रुटीन होतं फार काही मी शूट केलं नाही, पण जे काही केलं आहे ते तुमच्याशी शेअर करते. पण आत्ता मी ब्लॉग सुरू करायला घेतला, कारण इथनं पुढे जे काही होणार ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. सो आमची फ्लाईट आहे 11:45ची, तर आम्ही घरनं 9:30ला वगैरे निघतो, कारण इथनं विमानतळ फार लांब नाही आहे. सो पटापट आम्ही पोहोचू एक 15-20 मिनिट्समध्ये. पण मला तिथे 2 तासाआधी जायचं आहे आणि अनाया आहे, त्यामुळे नो रिस्क, थोडंसं आधी गेलेलं कधीही बरं. सो बॅगेज चेक इनला वगैरे द्यायची आहे मला, त्याला वेळ लागेल थोडासा, म्हणून आम्ही 9, 9:15ला इथनं निघू. तर आता पहिले जेवण करून घेते. आईने मस्त सगळ्या वांग्यांची भाजी केलेली आहे मसाल्याची, ती खाते. त्यानंतर रेडी होते, अनालासुद्धा रेडी करते आणि मग सगळ्यांची भेट घेतो आणि आम्ही निघतो. सो स्टे ट्यून. आजचा आमचा प्रवास कसा होतो प्लस तिथे गेल्यावर जे काही आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोशनने ना केस पूर्ण काढलेले आहेत आणि पण अनायासारखी चाटी केलेली आहे. तर अनाया त्याला ओळखते का आणि 15 दिवसानंतर किंवा 17 दिवसानंतर त्याला भेटल्यावर तिचं रिॲक्शन काय असतं हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
आज माझ्या दिवसाची सुरुवातच झाली वजन करण्यापासून, कारण
हिला बोलो वॉक करायला ये म्हणा. कुठे चालली परी? कुठे कुठे चालली?
कुठे जात आहे बेटा, कुठे जात आहे, कुठे?
नानू, परीला हाक करून दे बेटा.
अरे माझी पिल्लू. ये ये पिल्लू ना तू ये मा, ये मा सोना, ये मा राजा. अरे बाबडे, अरे बाबडे, अरे बाबडे. परीची पप्पी घेते का मग?
परी चालली. ये ना वॉकलाला.
तू इकडनं बस परी, बस हा. ते बस बस तिथे बस.
बस बस बस.
तिच्या हात हात बघ.
तिला उठायची घाई, बसायची घाई.
हा बस, हा बस बस हा.
हा हा.
ये पटकन तिथे.
कोण बा?
बापरे.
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 एवढे
एवढे झाले पैसे.
बापरे बापरे.
घ्या
घ्या घ्या, घेऊन घे मा, तू घेऊन घे मा, खाऊ घेऊन घे मा.
कसं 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 मग तू तर जमा करून दिली ना पैसे नसते. घे म्हणते
घे नाही घेत मग मामी मला देते.
चला.
देते
नानू दे.
मी पाया लागू का बेटा आईच्या?
बॅगेत ठेवून जातो
नानू दे मला.
मामाला देऊन दे, मामाला देऊन दे पैसे. Thank you.
पैसे तर पैसे दिले तर किती हरी घेऊन झालं तिला.
जायचं ना आता.
माझ्या रिकामे तुम्ही.
बेटा त्या दोघी
माझी अरे बाबा.
हक करून दे म्हणा, हक हक
हक करा बेटा, तुम्ही हक करा.
मी तुझी
Right hand, right hand. अरे हा.
टाटा बाय बाय करून द्या.
अरे बाबा, अरे बाबा.
मी माझं मला वाटलं बरे माझं असं मी आता चाललो विशाल गडबड.
चला मग, चला.
बाय म्हणतो मॅम तुम्हाला.
Ma'am ma'am ma'am.
थोडंसं जायचं ना.
थोडं थोडं चालली जा, नंतर पूर्ण चालली जा, थोडं पूर्ण चालली.
चला, सगळ्यांना बाय करून दे नानू. Bye everyone. अरे बापरे,
अरे फ्लँकीज दे,
लाजला ग गोतू, लाजला. बाय परीला बाय कर.
फ्लँकीज दे.
बाय.
बाय
हगी करून दे परीला, एक हगी करून दे आता पटकन.
हगी करून दे.
चला. अरे बापरे, अच्छा हा, चला.
पापा घेऊन घे पापा.
कुठे चालला मग आता? फिरायचं नाहीये बेटा, आता फिरायचं नाहीये मग, चालायचं आता आपल्याला. चला चला, जाऊ आपण. चला चला, गाडीत बसा, गाडीत गाडीत.
नाही जात आहे नानूला, नानूला जायचं.
चला चला बाबा.
हो, अच्छा.
चला नानू, सगळ्यांना बाय म्हणा.
दे मी घेतो, दे मी घेतो.
बाय. चला मामी, बाय.
बाय.
फेकून दिले हे, फेकून दे रे. बाय बाय नानू, बाय. चला नॅन्यू, हाय हाय बेबी. आणि आमचं आता सगळं चेक इन वगैरे झालेलं आहे. So we are all set. एक 10-15 मिनिटात आमची बोर्डिंग आहे आता. यंबे.
Good evening, ladies and gentlemen. May we have your kind attention, please? This is the paging announcement. I repeat, a paging announcement for Mr. Shubham Mankar, Mr. Parag Valvi.
आणि आमची बोर्डिंग झालेली आहे नानू. आता आम्ही चाललो फ्लाईटमध्ये. कुठे चालले नानू? फ्लाईटमध्ये.
हाँ,
म्हणून झोपायची तयारी करते का तू?
300 की है ना? हाँ, मस्त 550 पे ठीक है.
झोपायची तयारी. इकडे बघ, इकडे. Bye bye.
ओळखलं नाही तुम्हाला? तक्कू केलं म्हणून?
तक्कू केलं म्हणून नाही वाटलं.
हा, विसरला पण का तू? विसरला पण तू? नाही येणार?
झोपेत पण ऍक्च्युली. जा जा मग. अगो डॅडा आहे ना.
अरे अफे नानू पगलू झाला का तू?
<laughs> नानू गोलू झाला ना थोडासा.
पाणी देऊ मग? पाणी पिणार तू?
नानूने काही रोशनला ओळखलेलं नाहीये.
त्याच्यातून? बरं बाबा बाबा, बर बर, हे घे. हे नानूला पाणी दे ग.
दादाने चाटू केली ना म्हणून नानू ओळखत नाहीये.
बरं बेटा बर. हां हे बघ पाणी घे ना. बरं मम्मा पास जाऊ मम्मा.
काय झालं, काय झालं?
घे ग मम्मा. नाही नाही रडू नाही ते. बरं
नानूसाठीचा गॉगल आला, डॅडानी गॉगल आणला.
हो नानू तर ठेवून पण राहिली. हे बघ.
हा दुसरा बाबाने, बापरे दोन दोन गॉगल आणले नानूसाठी.
वा नाही
<laughs>
अच्छा
झाली नानूची फ्रेंडशिप झाली डॅडासोबत.
हा बरं ना. नाही बदमाशी करायची. थांब. बापरे ऊन आहे का नानू बाहेर खूप? हो ना.
नानूसाठी गिफ्ट आणलं डॅडानी. मम्मासाठी काय आणलं ग नानू?
अरे बापरे ये.
नुसतं नानूसाठी गिफ्ट. इकडे बघ नानू कशी दिसते बघू.
चला काढते कशाला तू लावून ठेव ना. नाही अरे हा करते का तू? बरं हे घे लावून घे पटकन मग. हो मग. हा
सो सकाळी उठलो, सकाळी तर नाही उठलो ॲक्च्युली, आम्ही 10 वाजता उठलो आणि अजून मी फ्रेश पण नाही झालेली आहेत, फक्त चहा पिलो आणि म्हटलं जाऊन येऊ आपण स्टार बाजार किंवा मग रिलायन्स फ्रेश मार्टमध्ये जाऊन येऊ, कारण थोडंसं काही घरात घेऊन यावं लागेल भाजीचं वगैरे, कारण काहीच नाही आहे, सगळं एकदम क्लीन करून गेलो होतो, कारण 17 दिवस आम्ही घरात नव्हतो.
हा हे नानू
पण रोशन आधी आला होता, त्याच्यामुळे घराची तर काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं एकदम क्लीन आणि मस्त व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. असं पहिल्यांदा झालं असेल की मी गावावरनं आली आणि इतकी रिलॅक्स आहे. तर आता आमचं रुटीन रोजचं सुरू होणार, माझे शूट्स अँड ऑल सगळं पेंडिंग पडलेलं आहे, तर आता आम्हाला कामाला लागायचं आहे. पण त्याआधी म्हटलं घरातल्या बेसिक गोष्टी घेऊन येऊ, म्हणजे मग आपल्याला काम करायला सोपं पडतं, नाही तर मग हे नाही आहे ते नाही आहे असं सगळं होतं. सो आता आम्ही चाललेलो आहे बाहेर आणि ब्रेकफास्ट नाही केला, आम्ही पण नाही केला, चहाच पिलेला आहे फक्त. सो बाकी काय बघतो ब्रेकफास्ट वगैरे, तिला काहीतरी बनाना घेऊन सध्या खाऊ घालते, कारण घरात तिला द्यायला सुद्धा काही नाही आहे. हां, सो काल रात्री जेव्हा आम्ही आलो, आम्ही 2 वाजता पोहोचलो होतो, तेव्हा नाही नानू नाही नाही नाही, तेव्हा ना अनाया झोपेत होती, खूप झोपेत होती, त्याच्यामुळे ती रोशनकडे जायला नकोच म्हणत होती. एकतर त्यांनी ना केस पूर्ण गायब केले, त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं बाबा कोण आहे मला नको घेऊ, असं चिडचिड करत होती. आणि घरी आल्यावर पण थोडीशी उठली, पण तरी पण ती नकोच म्हणत होती. पण सकाळी उठल्यावर शी is normal, तिने रोशनला ओळखलं, आता छान मैत्री झालेली आहे त्यांची. मला तेच वाटलं की अजून 1-2 दिवस इथे पण असे जातात का, की आता रोशन कोण आहे, पण असं नाही झालं. ती फक्त काल झोपेत होती म्हणून मे बी तिने ओळखलं नव्हतं, पण आता ती ओके आहे आणि रोशनकडे चालली पण आहे. सो चला, आता आम्हाला वाटतं आपण बेकार केलं, केस 1-2 दिवसानंतर कापायचे होते, आमच्या लक्षातच आलं नाही की अनाया ओळखणार नाही.
गॉगल लावला तू?
आणि रोशननी आमच्यासाठी तिकडनं काय काय गिफ्ट्स आणले ना ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते ब्लॉगमध्ये.
व्हेरी गुड. छान आहे का नानू हे शूज? आणि परफेक्ट पण आहे तुला तर. Good good.
चल, तू पाय दे पटकन.
मी मोजला होता ना पाय, 11.5 सेंटीमीटर. म्हणलं गट्ट्या, हा परफेक्ट शूज आहे म्हणलं नानूचा, हा काढ. घालून पाहला मॅडम, डायरेक्ट फिरायलाच लागला घालून. नानू, आजच नको तोडशील बेटा गॉगल.
<laughs> मला म्हणा, it's okay Nanu.
No, it's not okay, it's not okay. Goggle तोलायच्या नाही.
तुझ्यासाठी ऍपल.
तिला पाहिजे.
नाही का नानू, आता नाही. आपण बनाना खाऊ, but you need to wait. हा हो.
योगर्ट कुठे? योगर्ट घ्यायचं.
योगर्ट कुठे आहे नानू? योगर्ट शोध.
हळूहळू. की तिकडे गेलो तर दही, ताक हे सगळं घेऊन आलो. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर ताक पिणं सुरू झालेलं आहे आमचं. म्हणजे चहाला आम्ही रिप्लेस करतो ताकासोबत. सो ताक भरपूर आणून ठेवलेला आहे घरी. त्याचबरोबर दही घेऊन आलो, कारण अनायाला आम्ही रेग्युलर दही देतो. आणि फ्रूट्स वगैरे सगळे आणले. मग त्यानंतर घरी आली आणि सगळं साफसफाईला लागली. म्हणजे आता मी पूर्ण साफसफाई एका वेळी काही काढलेली नाही आहे, कारण मला कामं पण खूप आहेत. प्रमोशनची माझी कामं सगळी पेंडिंग आहेत, तर मला इथनं 5 दिवस तरी कंटिन्यू ते करायचं आहे आणि त्यानंतर मग घरातली कामं मी बघणार आहे. तर सध्या काय चाललेलं आहे, म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढं काम करते. ॲटलिस्ट भांडी सगळी धुवायची आहे, बाकी घर तर रोशनने क्लीन करून ठेवलं होतं. तर म्हटलं आता जेवढी गरजेला लागते तेवढी भांडी मला सगळी ना धुवून धुवून घ्यावी लागत आहे, म्हणजे प्रत्येक वेळी धुवायची आणि मग वापरायची, असं सगळं मी करत आहे. कारण आज मला पूर्ण पसारा काढून बसायला वेळ नाही आहे, कारण रोशनचं ऑफिस आहे, अनायाला मला बघायचं आहे, त्याचबरोबर माझी जी प्रमोशनची कामं आहेत त्याचे शूट्स पण करायचे आहेत. सो माझं सायमल्टेनियसली सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे आणि खूप खूप जास्ती माझ्या मागे हेक्टिक होत आहे, म्हणून मी काही व्हिडिओ शूट केला नाही की मी काय काय केलं. पण आमच्यासाठी स्वयंपाक केला, आम्ही जेवण केलं, अनाया थोडा वेळ झोपली होती, त्या वेळात मी हे सगळं काही केलं आणि जेवण वगैरे करून घेतलं, तिला पण खाऊ घातलं. आणि आता जे माझी कामं आहेत म्हणजे किचनची, ती मी कशी करणार आहे, ही जी प्रमोशनची कामं 4-5 दिवसात आवरली माझी, की त्याच्यानंतर मग मी एक एक ड्रॉवर एकेका दिवशी काढते आणि सगळं क्लीन करावं लागणार, म्हणजे सगळं A to Z मला धुवून क्लीन करायचं आहे. मावशी अजून घरात कुठल्याच कामांना नाही आहे, तर सगळं मलाच बघायचं आहे. तर आता म्हटलं थोडीशी फ्री झाली तर मावशी पण बघते, 1-2 कॉल्स करून बघते की कोणी आहे का फ्री आणि माझ्या घरचं येऊन काम करू शकतील. ॲटलिस्ट झाडू पोछाला भांड्या म्हणजे झाडू पोछांना मावशी नाही मिळाल्या तर ते मी मॅनेज करून घेईल काही दिवस, आणखी 2 महिने करायचं ॲक्च्युली, पण ठीक आहे मी करून घेईल. पण भांड्यांसाठी मावशी असणं मला खूपच गरजेचं आहे, कारण एवढं सगळं काही काम मॅनेज होत नाही आहे. रोशनचं ऑफिस असतं, अनायला बघायचं असतं, मग भांडी, माझं सगळे कामं, प्रमोशनची कामं असतात, व्हिडिओ शूटिंग असतं, तर सगळ्या काही गोष्टी पॉसिबल होत नाही. म्हणून म्हटलं चला भांड्यांसाठी मावशी शोधते मी आता, होपफुली आज उद्यामध्ये मिळून जातील, तोपर्यंत मला करायचं आहे. ठीक आहे, करते मी आता जसं जसं पॉसिबल होईल तसं.
सो असं सगळं चाललेलं आहे. तर आता इथनं मी अजून हे पण बघितलं नाही की रोशनने आमच्यासाठी काय काय आणलं, कारण कामांमध्येच एवढा वेळ चाललेला आहे. सो म्हटलं बघू रोशनने आमच्यासाठी काय काय आणलेलं आहे. फार काही गोष्टी त्यांनी आणलेलं नाही. मीच त्याला सांगितलं होतं की काय फालतू घेऊन येऊ नको, कारण माहिती आहे का इकडे जे मिळतं तेच तिकडे मिळतं, असं काही वेगळं नसतं किंवा काही स्वस्त नसतं, सगळं खूप महाग असतं. त्यापेक्षा म्हणून मी म्हटलं नको काही. पण त्याला काही गोष्टी वाटतात की ते तिकडे मिळतात बा, इकडे तेवढ्या चांगल्या मिळत नाही, तर त्या गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत. मला ना काही गोष्टी आवडतात तिथल्या, पण त्या इंडियामध्ये वापरून म्हणजे वापरायच्या काही कामाच्याच नाही आहे. सो म्हणून मग मी ते पण आम्ही रद्द केलं. पण जे काही आणलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर इतक्या सगळ्या गोष्टी रोशननी आमच्यासाठी आणलेल्या आहेत. तर हा गॉगल आणलेला आहे रोशननी अनायासाठी, एकदम क्यूट आहे. इकडे मिळतो इंडियामध्ये, पण त्याला तिथे आवडला तर तो म्हणला मला घेऊ का, तर तो घेऊन आलेला आहे. हा एक दुसरा गॉगल, आणि अनायाला गॉगल लावायला खूप आवडतं आणि ती एकदम छान ठेवते सुद्धा. त्याचबरोबर हा एक गॉगल आणलेला आहे त्रिशासाठी. आणि खूप सारे चॉकलेट्स आणले आहेत रोशननी. मला खायचे नाही आहेत कारण मी डाएट करताय, पण तरी त्यांनी आणले आहेत. बघू आता कधीतरी खाऊ. क्रंचीवाले चॉकलेट्स मला आवडतात, जे किटकॅटसारखे असतात ना ते. सो ही एक दुसरी आहे. त्यानंतर हे सेम आहे वाटतं. आणि एक दुसरी परत एक चॉकलेट आहे. आणि हा तर बॉक्सच एकदम फॅन्सी वाटला मला, तर चॉकलेट पण चांगलीच असेल. हां, हे आणखी विसरलीच होती मी, फ्रीजमध्ये राहून गेले होते. तर हा एक अजून आणलेला आहे, छोटे छोटे बार्स. आणि हे सगळ्यात फेमस ब्रँड आहे म्हणे तिथला, आणि मला खूप काय टेम्पटिंग वाटतं ही पण चॉकलेट, मस्त अल्मंडची आहे वाटते. आम्ही दुबईवरनं आणली तेव्हा ती पिस्ताची होती, तर ही अल्मंडची आहे, चांगली असेल. त्यानंतर हे अनायासाठी खूप क्यूट क्यूट सॉक्सचे पेअर्स आणले रोशननी. असे व्हाईटवाले आम्हाला काही इकडे मिळत नव्हते आणि त्याला तिथे दिसले तर तो ते घेऊन आलेला आहे. तर 2-3 पेअर्स आणले तिच्यासाठी, मस्त आहेत. आणि त्याच्यानंतर हा परफ्यूम त्याने त्याच्यासाठी आणलेला आहे. तिथे गेलो म्हणजे आम्ही परफ्यूम्स आणतोच, हे आमचं फिक्स आहे. तो हा त्याच्यासाठी परफ्यूम आहे, हे माझ्यासाठी आहेत. अजून मी बघितले पण नाही फ्रेग्रन्सेस कसे आहेत. हे दोन माझ्यासाठी आणले आहेत. त्यानंतर त्यांनी हे 2-3 ना टेस्टर्स आणलेले आहेत की बघ जर आवडले तर नेक्स्ट टाईम आपण हे आणू शकतो, म्हणून त्यांनी हे 2-3 टेस्टर्स आणले. पण त्यातला मला एक खूप आवडलेला आहे, तो म्हणजे हा खूप छान होता. सो हा वाला एकदम मस्त वाटला मला. आणि रोशनचं म्हणणं आहे की हा सगळ्यात जास्ती तुला आवडेल, तर आता हा फोडून बघतोय. आणि या मॅडमचं इकडे बघा काय चाललंय, ती बॅग फिरवत आहे घरभर.
थोडा स्ट्रॉंग आहे का?
तो आत्ताच मारला म्हणून. हा.
तो वाला पण दाखव बरं, मग मी सांगते मला कुठला आवडला. आणि मागच्या वेळी काय झालं होतं, रोशननी त्याच्यासाठी जो आणला होता ना तो मला आवडला होता, तर माझ्यासाठी रोल ऑन आणलं होतं आणि मला रोल ऑन काही ते आवडलं नव्हतं, तर ते तसं तसं अजूनही पूर्ण आहे आणि मी रोशनचा परफ्यूम पूर्ण संपवला होता. तर यावेळेचा पण रोशनचा मला आवडलेला आहे. आणि हा जो आता तो म्हणता की तुला आवडेल, तो मला तेवढा आवडला नाही. आता दुसरावाला ट्राय करू. जर आपल्याला दोनही नाही आवडले तर आपण रोशनचा ढापतो, हे फिक्स आहे. त्याच्यावर मार म्हणजे मला कळेल सुगंध. बरं, दुसऱ्याची टेस्टिंग झाली, दुसरा एकदम छान आहे, म्हणजे रोशनपेक्षा पण छान आहे. तर म्हणजे आता रोशनचा घ्यायची गरज नाही मला.
मुलगा
मागचा रोल ऑन तसंच पडला आणि ते पण आता यूजमध्ये आणू. आणि टेस्टर्स पण छान आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम जर घ्यायचं राहिला परफ्यूम तर टेस्टर्सपैकी एक तो घेता येईल, चांगला होता. आणि चॉकलेट्स एकदम मस्त मस्त आहे. मला खायचे नाही आहे, मी त्याला सांगितलं होतं की तू जास्ती आणू नको कारण डाएट करायची आहे मला, पण त्याने आणले आहे, तर आता हळूहळू खाऊ.
कंपल्सरी नाही खाल्लंच पाहिजे.
<laughs> नानू तू काय करते बेटा?
तू काय करताय का नानू? नाही राहिला का बेटा? नाही झालं? हां घे.
नानू इथे ना बाबांना कपडे वाळू टाकायला मदत करत आहे.
Thank you.
बापरे नानू, एवढे कामं का ग, एवढे कामं अबे.
हो हो.
आणि मला नेहा खूपदा सांगते, नेहा राजेश, की नागपूरची संत्रा बर्फी खायची आहे आणि मी पण कधी खात नाही घेऊन, पण इथे पुण्यात खूप लोकांना ही खूप आवडते. सो त्यांच्यासाठी पॅक घेऊन आलेलो आहे, तर आमच्यासाठी पण आणले. म्हणलं आता स्वतः पण टेस्ट करून बघावे. नानूला पण पाहिजे. Nanu, it is very sweet, not for you. मस्त आहे. मी पण 2019 मध्येच खाल्ली होती, त्यानंतर आत्ता खात आहे. पण लोकांना माहिती आहे ना पुण्यातला की नागपूरला हल्दीरामची संत्रा बर्फी छान मिळते, तर सगळे लोक सांगतात, कारण फ्लाईटमध्ये मला 4-5 लोकांच्या हातामध्ये हल्दीराम्सची बॅग दिसली आणि I was like की मी पण माझ्या बॅगमध्ये घेऊन आलेली आहे. सो मस्त आहे, कोणी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा, छान आहे. आणि ती नागपूरची चांगली मिळते, इथल्या हल्दीराम्समध्ये नाही मिळत. डडाचा हात पकड बेटा,
नाही येणार आहे, तू माझ्यासोबत येणार.
मी नाही येत आहे, जा तू.
हात पकड नानू.
बघशील बघशील. ए बाबी.
नानू इकडे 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 नाही. नानू ए, ऐकलं का तू? ऐकलं का?
हळूहळू.
नानू वर बघ, वर.
नानू माझ्याकडे बघ जरा.
नानू शूज पडला.
नानू हाय करते का तू?
हाय नाही करत तू? हाय नाही म्हणते.
चला मम्माला म्हणा हळूहळू. बस बस.
नाही नानू 9 10 1.
आणि मुंगूस का नानू, मुंगूस
मुंगूश नानू हे वर बघून मुंगूश मुंगूश मुंगूश.
चला आता चलो. तुला आणखी
चला बेटा घरी जाऊ आता.
चल ये,
चला
असं ओरडायचं नाही हा. चल चलो, डन डन.
चल नानू चल.
चला चला ये. बरं ठीक आहे, एकदा एकदा हा, मग डन. ठीक आहे.
आणि आता आम्ही शिफ्ट केलंय बटर मिल्कवर. तर हे रोशनची इच्छा नसतानाही रोशनला बळजबरी बटर मिल्क भेटलेला आहे चहा स्किप करून. तर म्हणजे असं स्ट्रिक्टली नाही की म्हणजे केलंच पाहिजे, पण ॲटलिस्ट जेवढं पॉसिबल होतं तेवढं तरी करू शकतो.
नानू तुला काय करायचं आहे
आणि मला पर्सनली शुगरशिवाय बिलकुल बटर मिल्क जात नाही.
याच्यात? काय होतं की
आणि नानूचे प्रयत्न चालले आहे, त्यामध्ये ते काय जे काही शुगर बिगर सारखं असते ना ते खायचं. खायचं का नानू ते? आला आला आला. मला ते आंबट आवडत नाही, पण आता मी पण पिणार आहे कारण शुगर कट करायची आहे. डाएटमध्ये ना ॲक्च्युली सगळं काही म्हणजे खूप फॉलो नाही केलं तरी चालतं, पण ॲटलिस्ट शुगर कट करायची प्लस मैदा कट करायचा, म्हणजे नाही घ्यायचा मैदा, बिलकुलच खायचा नाही. आणि शुगर होईल तेवढी कमी करायची. आणि एकतर मला गोड खूप आवडतं, त्याच्यामुळे माझ्यासाठी थोडं डिफिकल्ट होतं, पण आता मी ट्राय करणार आहे. नानू दूध पिणार. जे मी तुम्हाला मागच्या वेळी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं प्रीमिक्स दाखवलं होतं ते ॲड करून आता मी अनायला दूध देणार आहे. आणि ही बॉटल जी आम्ही दुबईवरून आणली होती, तर म्हटलं आता ही तिला अट्रॅक्ट करेन, याच्याने तरी ते दूध पेल, आणि म्हणून हे काढली मी आता बाहेर. तर बघू पिते का. याला छान असं डाळगोटणीसारखं आहे मिक्स करायला. हां घ्या नानू. हां नानूची एक्साइटमेंट बघा, आणि 2 मिनिटात सगळी निघून जाते एक्साइटमेंट. बॉटल मोठी झाली थोडीशी नानूला.
ते
छान आहे का? हा आहे का? बघू का मी पिऊन एकदा? थंड करून दिलं पण नानू तुला मी.
हा, तसं नाही, तसं नाही, वर ओढायचं वर.
ए नानू,
पुंगी नाही आहे ही, पुंगी नाही आहे. पुंगीची सवय पडली तिला. P P.
आता ते खेळ करणार आहे, तिला लक्षात आलं ना. नानू मिळणार नाही तुला.
जाऊ दे, जा, नको पिऊ तू. नुसते खेळ करत आहे. नानू काय पनीर खाते आज. नानूला मस्त पनीरची रेसिपी बनवून दिली तुम्ही नवीन, मस्त. वाव, नानू स्पूननी खायला शिकलेली आहे.
Very good. नानूला स्वतः स्वतः खायचं आहे. हा बरं, ओके, व्हेरी गुड.
हो.
तिकडे कुठे बेटा?
कुठे इथेच खाना बेटा, इथेच खाना. नानू तू बॅग कुठे आणून ठेवली ग?
Very good.
good. का ये बेटा, खाऊन घे, Finish कर, फिनिश.
Come come. Very good, very good.
नानूने 4 पनीरचे पीसेस स्वतः स्वतः खाल्ले, मस्त. good.
हा अरे अरे अरे, हा ये, wow, good girl, good girl.
अरे मम्मा वेळ. <laughs> आणि ते आमचं जेवण पण आज खूप हेल्दी आहे. मस्त मूग डाळ आहे छान, त्यानंतर पनीर आहे, हे रोस्टेड पनीर आहे आणि योगर्ट. तर Finally मी माझी डाएट एकदम व्यवस्थित करू शकत आहे इकडे पुण्यात आल्यानंतर. सो असा होता आजचा दिवस. खूप जास्ती थकलेली आहे, कारण घरात भरपूर कामं होती छोटी छोटी, तीच करत करतच मग सगळी कामं केली. माझा एक शूट होता, तो सुद्धा मी आवरलेला आहे. आणि आता अनायला आलेली आहे झोप. सो आमचं डिनर झालं, तिचं पण डिनर झालेलं आहे, तिला झोपवून देते आणि आजचा व्लॉगसुद्धा इथे सेंड करते. सो अनायला इतकी झोप आली होती की ती मला बोलू पण देत नव्हती आणि मग तिला फीड केलं तर ती 5 मिनिटात झोपलेली आहे. आणि आज एक दिवसभर माझा शूट होता, तर तो शूट पण मी कंप्लीट केला आहे. सो आता जास्ती वेळ झालेली नाही आहे, 9:30 9:45 झालेला आहे आणि आमचं सगळं आवरलेलं आहे. घर साफ करायचं राहिलेलं आहे, पण मी इतकी थकलेली आहे कारण दिवसभर आज काही ना काही काम चाललं होतं. रोशनचं पण भरपूर ऑफिसचं काम होतं, त्यामुळे अनाला पण दिवसभर मी पाहिलेलं आहे. सो आता म्हटलं ठीक आहे, उद्या उठल्यावर बघू काय ते करायची साफसफाई वगैरे सगळं. आणि आता बेडवर आलेलो आहे, तर माझी एडिटिंगची कामं आहेत, तर मला व्हिडिओ एडिट करून द्यायचा आहे, तो पहिले करून घेते. रोशनचं ऑफिस अजून चाललेलं आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.